महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य कृती समिती अंगणवाडी ताईसाठी महत्त्वाचा आदेश. हातात मोजके दिवस राहिले, हा लढा होणार अधिक तीव्र. मानधनाबाबतची लेटेस्ट अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. उठा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लढण्यासाठी सज्ज व्हा. आश्वासित मानधनवाढ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी, बढतीचे निकष, आजारपणाच्या रजा अशा महत्त्वाच्या मागण्यावर आपण गेल्या 1.5 वर्षात 2 वेळा संप केला. पहिल्या संपात अल्प मानधनवाढ वगळता आपल्या पदरात फारसे काही पडले नाही. दुसऱ्या प्रदीर्घ काळात चाललेल्या संपात पेन्शन, ग्रॅज्युटी, मानधनवाढ आश्वासनावर मिनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीवर्धनाच्या निर्णयावर आपल्याला माघार घ्यावी लागली. तेव्हापासून कृती समितीने सातत्याने पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाने प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठविण्यात खूप दिरंगाई केली. आता प्रस्ताव तयार होऊन शासनाकडे सादर झाल्याचे आपल्याला कळवण्यात आले आहे, परंतु आता वेळ फार कमी आहे. पुढील महिनाभरात जर निर्णय झाले नाही तर आपल्या हातातून सर्व काही निसटून जाईल. त्यामुळे कृती समिती लढण्यासाठी सज्ज झाली आहे. आगामी काळातील लढे. 12 ऑगस्टपासून आझाद मैदानासहित जिल्ह्यात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येईल. आझाद मैदानावर मुंबईजवळच्या जिल्ह्यातून रोज वेगवेगळ्या प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानावर धरणे आंदोलन करतील. त्याचवेळी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये आंदोलन होतील. 16 ऑगस्टपासून प्रकल्प व जिल्हा पातळीवरून आंदोलन तीव्र करून रास्ता रोको, जेल भरो अशी आक्रमक आंदोलने केली जातील. 21 ऑगस्ट रोजी राज्यव्यापी एक दिवसीय लक्षणीय संप सुरू करून आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाईल. 22 ऑगस्टपासून गरज भासल्यास आझाद मैदानावर साखळी उपोषण, ठिय्या आंदोलन केले जाईल. रोज विविध जिल्ह्यातील प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी बॅचनुसार आळीपाळीने 24 तासासाठी आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन व साखळी उपोषण करतील. धन्यवाद. भगिनींनो, आता आपल्या हातात मोजके दिवस राहिले आहेत. लवकरात लवकर आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तीव्र आणि व्यापक लढा उभारणे आवश्यक आहे. चला तर कंबर कसा आणि लढण्यासाठी सज्ज व्हा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता M. A. Patil, Dilip Utane, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Shubha Shamim, Kamal Parikal, Jayashree Patil. धन्यवाद.